हॅलो फ्युचर डॉक्टर, आता तुम्ही जर बघितलं असेल गव्हर्नमेंट कॉलेजनंतर ज्या कोणत्या कॉलेजची जर सगळ्यात जास्त डिमांड असेल महाराष्ट्रामध्ये ते आहे अटल बिहारी वाजपेयी कॉलेज, जे पुण्यामध्ये आहे. कारण या कॉलेजचं जे हॉस्पिटल आहे ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, म्हणून या कॉलेजला एवढी डिमांड आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे या कॉलेजच्या फीज काय आहेत, याचं फी स्ट्रक्चर काय आहे, त्यानंतर याचे कट ऑफ काय गेले होते, जर इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची प्रोसेस काय आहे, याच्याविषयी आज आपण थोडंसं सांगणार आहोत. सगळ्यात पहिलं, तुम्हाला जर तिथे 600च्या आसपास मार्क असतील तर तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकताय. Then second thing जी अशी आहे, तिथे मॅनेजमेंट कोटा कुठलाच नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. गेल्या वर्षी बऱ्याच फसवणूक झाल्या अटल बिहारी वाजपेयी या कॉलेजसाठी. म्हणजे काही लोक आहेत जे फसवणूक करतात की तुम्हाला अटल बिहारीला सीट घेऊन देतो, तिथे तुमचं ॲडमिशन करून देतो. तर सगळ्यात महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, अटल बिहारी वाजपेयी या कॉलेजला कुठलाच मॅनेजमेंट कोटा नाही आहे. तिथे कुठलीच अमाऊंट घेऊन तिथे तुमचं ॲडमिशन केलं जात नाही. जे आहे ते प्युअर प्युअर मेरिटवर तुमचं तिथे ॲडमिशन होत राहतं. हे सगळ्यात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर तिथे इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन्स होतात आणि NRI कोट्यामधून होतात. अदरवाईज मग तुमचं जे आहे ते तुम्हाला प्युअर मेरिटवरच तिथे ॲडमिशन घ्यावं लागतं. तर आज आपण थोडंसं फी स्ट्रक्चर आणि कट ऑफ विषयी बोलणार आहोत. ओपन या कॅटेगरीचा गेल्या वर्षी जर आपण कट ऑफ बघितला तर 625 असा कट ऑफ होता. त्याच्यानंतर OBC या कॅटेगरीसाठी जर बघितलं तर 581 असा त्यांचा कट ऑफ होता. त्याच्यानंतर VJ कॅटेगरीसाठी जर बघितलं तर 527 असा त्या VJ कॅटेगरीचा कट ऑफ होता. नंतर NT1 या कॅटेगरीचा कट ऑफ हा 504 होता. NT2चा कट ऑफ हा 576 होता आणि NT3चा कट ऑफ हा 572 होता. त्याच्यानंतर SC जर कॅटेगरी होती तर त्याचा लास्ट राऊंडचा कट ऑफ हा 483 या मार्काला सुद्धा SC कॅटेगरीचा स्टुडंट तिथे लागलेला आहे. त्याच्यानंतर ST कॅटेगरीचा जर कोणी स्टुडंट असेल तर त्याचा लास्ट इयरचा कट ऑफ हा 351 या स्कोरला लागलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर NRI मधून फीज किंवा मग ॲडमिशन घ्यायचं असेल तर NRIचा कट ऑफ हा 466 होता. NRIसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर NRI sponsorship सुद्धा चालते, पण त्याच्या फीज ह्या तुम्हाला खूप जास्त द्याव्या लागतात. मॅनेजमेंट सारख्याच त्यांच्या फीज असतात. सो त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे काय NRIसाठी फीज लागतात. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट कोट्यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल तर इन्स्टिट्यूट कोट्याची जी लास्ट इयरचा कट ऑफ होता तो 500च्या आसपास इन्स्टिट्यूट कोट्यासाठी कट ऑफ तिथला गेलेला होता. हे झालं मार्कांविषयी. तुमचा जर स्कोर असेल तर तिथे तुम्ही तसं ॲडमिशन घेऊ शकता. यावर्षी कट ऑफ वाढण्याचे चान्सेस आहेत. हे आपण टेंटेटिव्ह लास्ट इयरचे कट ऑफ आपण सांगितलेले आहे. आता आपण थोडंसं फीज विषयी बोलूयात. ज्या विद्यार्थ्यांना NRI मधून तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे तर 35 लाख त्यांच्या फीज आहेत NRIच्या. पण त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे NRI sponsorship असेल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तरच तुमचं NRI मधून ॲडमिशन होत असेल, किंवा मग तुम्ही प्युअर NRI जर कोणी असेल, तुमचे आई किंवा बाबा, तरच तुमचं NRI मधून तिथे ॲडमिशन होत राहतं. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट कोटा, इन्स्टिट्यूट कोटासाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर 21 लाख त्या इन्स्टिट्यूट कोट्याच्या फीज आहेत, त्या तुम्हाला इयरली पे करायच्या आहेत. पण तुम्हाला मार्कांची थोडी डिमांड आहे. जरी तुम्ही इन्स्टिट्यूट कोट्यामधून गेलात तरी तुम्हाला तिथे कमीत कमी 500च्या आसपास तुम्हाला मार्क पाहिजे, तरच तुम्ही इन्स्टिट्यूट कोट्यासाठी एलिजिबल आहात. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीसाठी 7 लाख तिथे फीज आहेत. OBCसाठी 3,81,818 अशा फीज आहेत. त्याच्यानंतर VJ category, NT1, NT2 आणि NT3 या कॅटेगरीसाठी फक्त 63,636 अशी त्यांच्या फीज आहेत आणि मार्कांची रेंज ही तुम्हाला 550च्या पुढची पाहिजे. त्याच्यानंतर SC कॅटेगरीसाठी 0 ट्युशन फीज लागते आणि ST कॅटेगरीसाठी पण 0 ट्युशन फीज लागते. हॉस्टेल मेस जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये 80,000 पर इयर तुम्हाला हॉस्टेल आणि मेसची फीज जाते. तर हा सगळा ओव्हरऑल बजेट तुम्हाला सांगितलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपण कोणीतरी येईल आणि सांगेल मॅनेजमेंटमधून तिथे ऍडमिशन तुमचं होईल, मॅनेजमेंटमधून अटल बिहारी वाजपेयीसाठी कुठलंच ऍडमिशन होत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ज्या विद्यार्थ्यांना मार्क चांगले आहे आणि याच कॉलेजला ऍडमिशन जर घ्यायचं असेल, मग ते कोणत्याही थ्रू असेल, मेरिट थ्रू असेल, इन्स्टिट्यूट कोट्या थ्रू असेल किंवा मग NRI through असेल, आमच्याशी संपर्क साधा आणि त्या कॉलेजला ऍडमिशन तुमचं कन्फर्म करा.